दहावीचा निकाल उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार. गुणपडताळणीसाठी अठ्ठावीस मे पासून अर्ज. तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या सोमवारी म्हणजेच उद्या एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी दिली आहे. राज्यातील नऊ विभागीय मंडळातून यंदा सोळा लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. प्रथमच मे मध्ये दहावीचा निकाल जाहीर होत आहे. यापूर्वीही म्हणजेच जूनच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याची मंडळाची परंपरा होती. अंतर्गत प्रात्यक्षिक व मूल्यमापनाचे गुण ओ एम आर शीटऐवजी ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर भरल्याने निकाल एक ते दीड आठवडा अगोदर जाहीर करणे शक्य झाले आहे. तर मंडळी, गुणपडताळणीसाठी अठ्ठावीस मे पासून करा अर्ज. गुणपडताळणी व छायाप्रतीसाठी अठ्ठावीस मे ते अकरा जून या कालावधीत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस व मार्च दोन हजार पंचवीस मध्ये गुणसुधारणा अंतर्गत परीक्षा देता येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.